ताज्या बातम्या पाहण्यासाठी फोर के चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या.
प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते व जयेंद्र जोशी युवा मोर्चाचे प्रमुख श्री जयेंद्र जोशी यांनी शंभू मित्र मंडळ कामोठे आयोजित कामोठेचा महाराजा या गणेशाचे दर्शन घेतले. या प्रसंगी त्यांचे सहकारी तसेच जयेंद्र जोशी युवा मोर्चाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेश मूर्तीचे दर्शन घेतल्यानंतर जयेंद्र जोशी यांनी मंडळाच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला व त्यांच्या उपक्रमांचे कौतुक केले. स्थानिक नागरिकांनी या भेटीचे स्वागत केले असून गणेशोत्सवाच्या निमित्ताने जयेंद्र जोशी यांनी केलेल्या उपस्थितीमुळे परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
भेट दिली आहे. काय सांगणार साहेब या महाराजाबद्दल? आपल्याला कसं वाटलं इथे?
नमस्कार. गणपती बाप्पा मोरया. अ, आज आपण इथे शिवशंभो आज शिवशंभो मित्र मंडळ आयोजित इथे स्वामींचं चलचित्र उत्कृष्ट देखाव्याचं आयोजन त्यांनी केलेलं होतं. तिथे आपण दर्शनासाठी आलेलो. मागच्या वर्षी प्रथम क्रमांक या मंडळाला भेटलेला आहे. यावर्षी सुद्धा प्रथम प- क्रमांकाचे ते दावेदारच आहेत.
आणि नाही, आपण सांगितलं दावेदार प्रथम थोडंसं आपल्याबद्दल पण सांगायला आपण जी ठेवली आ- असं आमच्याकडे माहिती आली आहे की आपण गणेशोत्सव स्पर्धा ठेवलेली आहे आणि त्याच्यामुळे वेगवेगळ्या, तर याबद्दल थोडं सांगा.
अ, आपण अ, एक अ, कार्यक्रम ठेवलेला आहे, म्हणजे गणेशोत्सव उत्कृष्ट मकर स्पर्धा. तर सात दिवस गेल्या सात दिवस आपले युवा मंचचे सर्व पदाधिकारी घरोघरी मंडळाला भेट देऊन सगळ्यांचे डेकोरेशन वगैरे बघत आहेत. तरी अजून कोणी इच्छुक असतील त्यांनी आपली नावे अ, नोंदवावी. आठ तारखेला आपला अ, मसाला मंत्र येथे सेक्टर छत्तीस येथे कार्यक्रम बक्षीस समारंभ ठेवलेला आहे.
जयेंद्र युवा मंचतर्फे आता जो गणेशोत्सव चालू आहे त्याच्यासाठी वेगवेगळ्या स्पर्धा ठेवलेल्या आहेत. कुठे ज्यांनी ज्यांनी चांगली मकर बनवली त्यांनी, ज्यांनी चांगला देखावा बनवला त्यांनी, तरी अशा लोकांनी ज्यांचा मकर देखावा वगैरे का गणपती बसवला आहे त्यांनी या स्पर्धेत जरूर भाग घ्यावा. या स्पर्धेचा निकाल आठ तारीख आठ तारखेला आठ म्हणजे आठ सप्टेंबरला लागणार आहे आणि यावेळेस पनवेलचे आमदार प्रशा प्रशांतदादा ठाकूर आणि इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. आणि आजकाल ज्यांचं ज्यांच्या समाजसेवेचं जिकडे तिकडे नाव चालू आहे असे जयेंद्र जोशी साहेब यांचे खूप छान नाव, खूप सामाजिक कार्य करत आहेत आणि त्यांचं खूप नाव झालेलं आहे आणि भविष्यात ते नगरसेवक पदाची निवडणूक लढू शकतात. येस सर, काय म्हणणं आहे याबद्दल आपलं?
भ-
हा, एक मिनिट, हा.
निवडणुकी निवडणूक लढवावी की नाही नाही ते मी भविष्याचा विचार करत नाही. मी सामाजिक कार्यक्रम करण्याच्या उद्देशाने लोकांच्या उप- आपल्या जीवनाचं सार्थक करायचं असेल तर लोकांच्यासाठी उपयोगी येणं हे समाजात समाजासाठी आपण किती करतो ते महत्वाचं आहे. निवडणूक ही महत्वाची नाही. लोकांच्या उपयोगी आलो तरच जीवनाचं सार्थक होईल. हेच या उद्देशाने मी लोकांच्या सेवेसाठी सर्व गोष्टी करण्यासाठी तत्पर आहे.